नमस्कार, मी वैशाली, Vaishali Kitchen Recipe's तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपण इथे बनवतोय कुळदाचे शेंगोळे. या कुळदाच्या शेंगोळ्यांची आपण झटपट रेसिपी बघून घेऊया. इथे शेंगोळे बनवण्यासाठी मी एक मोठा बाउल कुळदाचं पीठ घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाववाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट हा थोडासा जाडसर आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घ्यायची. आता शेंगोळ्यांसाठी आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे काही हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. तुम्हाला लसणाऐवजी जर लसणाची पात मिळाली तर खूपच छान, ती तुम्ही नक्की घाला. पण या ठिकाणी मी हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. इथे आपण ही हिरवी मिरची छान बारीक करून घेतलेली आहे शेंगोळ्यांमध्ये घालण्यासाठी आणि थोडी मिरची आपण फोडणीतही घालणार आहोत. ही बघा, यातली काही मिरची मी शेंगोळ्यांच्या पिठात घालून घेतली आहे आणि थोडीशी मिरची मी बाजूला काढून ठेवली, जी आपण फोडणीला घालणार आहोत. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे शेंगोळ्यांचं जे पीठ आहे ते अगदी छान मस्त घट्ट असं मळायचं आहे. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण या पिठाचा अगदी छान घट्ट असा मस्तपैकी गोळा मळून घेणार आहोत. सुरुवातीला एकदम जास्त पाणी घालायचं नाही, अगदी लागता लागता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. हे बघा, अगदी छान मस्त असं घट्ट आपण हे पीठ मळून घ्यायचंय. इथे आपलं हे शेंगोळ्यांचं पीठ आहे ते अगदी छान मस्त मळून तयार झालेलं आहे. आता आपण या पिठाचे शेंगोळे तयार करून घेणार आहोत.
या प्रकारे अगदी एक छोटा छोटा गोळा घेऊन आपण त्याचे याप्रमाणे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहे. हे शेंगोळे खायला अगदी मस्त चविष्ट लागतात. बाजरीच्या भाकरीबरोबर गरम गरम शेंगोळे अगदी छान लागतात. हे बघा, अगदी मस्त आपले हे शेंगोळे आपण असे तयार करून घेणार आहोत. थंडीच्या दिवसांमध्ये हे शेंगोळे अगदी छान लागतात. इथे आपले शेंगोळे बनवून तयार झालेले आहेत. आता हे शेंगोळे शिजवण्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडंसं पीठही ठेवलेलं आहे. हे पीठ आपण पाण्यामध्ये छान कालवून भाजीमध्ये घालणार आहोत शेंगोळ्यांच्या, म्हणजे रस्सा आपला अगदी छान दाटसर येईल. आता सर्वात प्रथम एक गॅस पेटवून त्यावरती एक कढई ठेवून घेतली. त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. इथे आपलं हे तेल अगदी छान तापलं की आपण त्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. इथे अर्धा चमचा मी तेलामध्ये जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे अगदी छान तडतडले की आपण त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचं जे वाटण तयार करून ठेवलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. इथे हिरवी मिरची आपली तेलामध्ये अगदी छान तळली गेली. आता यामध्ये आपण हळद घालून घ्यायची आहे. ही बघा, इथे पाव चमचा मी हळद घालून घेतलेली आहे. हळदही तेलावर छान परतली की आपण यामध्ये साधारण 3 ते 4 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. शेंगोळे शिजण्यासाठी पाणी भरपूर लागतं, त्यामुळे साधारण 3 ते 4 ग्लास आपण पाणी यामध्ये फोडणीत घालून घ्यायचं आहे. आणि या पाण्याला अगदी छान उकळी आली की मगच आपण यामध्ये शेंगोळे घालून घेणार आहोत. आता हे फोडणीचं जे पाणी आहे आपलं त्याला अगदी छान उकळी येऊ द्यायची. इथे पाण्याला अगदी मस्त उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण शेंगोळे घालून घ्यायचे आहेत.
हे बघा, हे शेंगोळे आपण साधारण 15 ते 20 मिनिटं अगदी मध्यम गॅसवरती शिजू द्यायचे. शिजत असताना या शेंगोळ्यांचा आकार दुप्पट होतो. फ्रेंड्स, ही शेंगोळ्यांची भाजी गरम गरम खायला तर छान लागतेच, पण हो, जर हे शेंगोळे शिल्लक राहिले ना तर दुसऱ्या दिवशी तव्यावरती तेल टाकून गरम केले की ती अगदी मस्त भन्नाट लागतात. हे बघा, इथे आपले शेंगोळे अगदी 5 मिनटं छान उकळलेले आहेत. आता यामध्ये आपण शेंगोळ्यांचं जे पीठ ठेवलेलं होतं ते पाण्यामध्ये कालवून घालायचं आहे. याने आपला हा जो शेंगोळ्यांचा रस्सा आहे त्याला दाटपणा येईल. हे बघा, या पद्धतीने आपण हे शेंगोळे जे आहेत ते आणखीन 15 मिनटं शिजवणार आहोत. यावरती झाकण ठेवायची घाई करायची नाही, नाहीतर आपल्या शेंगोळ्यांचा हा जो रस्सा आहे तो उतू जातो आणि मग शेंगोळ्यांची चव जाते. त्यामुळे झाकण न ठेवताच हे शेंगोळे अगोदर शिजू द्यायचे आणि नंतर 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं तरी चालेल. पण इथे एकच काळजी घ्यायची आहे की शेंगोळ्यांचा जो रस्सा आहे तो आपल्याला उतू जाऊ द्यायचा नाही आहे. इथे साधारण आपले शेंगोळे अगदी छान शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता, अगदी मस्त. आता हे शेंगोळे जे आहेत ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया शेंगोळे. हे बघा, अगदी मस्त असे शेंगोळे आपले बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. थंडीच्या दिवसांमध्ये तर हे शेंगोळे अगदी फायदेशीर असतात खाल्लेले. बघितलं फ्रेंड्स, इथे आपले हे शेंगोळे गरमागरम बनवून तयार झालेले आहेत. बाजरीच्या भाकरीबरोबर गरम गरम हे शेंगोळे खायला अगदी छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.